नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर महाराष्ट्रातले जेवढे विभाग आहेत, आरोग्य विभाग म्हणा, त्यानंतर बांधकाम विभाग म्हणा, त्यानंतर परत हा जो काही जलसंपदा विभाग आहे, तर अशा सर्व विभागातल्या ज्या काही जागा आहेत त्या भरण्याची मोहीम चालू केलेली आहे. आणि प्रत्येक विभागामध्ये ज्या काही जागा, पात्रता, त्यानंतर पदे, या सर्व विभागाची माहिती तुम्हाला मिळत असेल. तर बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट्स होत्या की WRDमध्ये जवळपास कनिष्ठ अभियंता, स्थापत्य अभियांत्रिकी, त्यानंतर विद्युत अशा तीन संवर्गाच्या ज्या काही जागा आहेत त्याबद्दल थोडीशी माहिती प्रोव्हाइड करा. जसं की जागा किती आहेत, त्यांच्यासाठी पात्रता, त्यानंतर त्याची जाहिरात, तर अशा सर्व विभागाची माहिती आज आपण आजच्या या व्हिडिओतून कव्हर करणार आहोत. त्या अगोदर नवीन असाल, सगळ्यात अगोदर काय करा, सबस्क्राईब करून घेऊन टेलिग्राम जॉईन करा. टेलिग्राम त्या ठिकाणी काय आहे, तर या WRD department संदर्भात जे काही पेपर्स आतापर्यंत झालेत, JE सिव्हिलचे म्हणा, त्यानंतर इलेक्ट्रिकलचे म्हणा, त्यानंतर अभियांत्रिकीचे वगैरे, तर या सर्व संवर्गाचे पेपर्स त्या ठिकाणी अपलोड केलेले आहेत, पाहून घ्या, खाली लिंक दिलेली आहे. ओके, सो वळूयात मेन मुद्द्याकडे. लक्ष ठेवा, आता याच्यामध्ये एक सांगायला गेलं तर याच्या संदर्भात ज्यांना कोणाला माहिती मिळाली असेल त्यांनी स्किप करा. हा एक RTIचा अर्ज होता ज्याच्यामध्ये रिक्त पदाची माहिती त्या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. सरळ सरळ सांगतो, जास्त विषय लांब न घालवता या ठिकाणी आत्ता सध्याच्या स्थितीला जर बघायला गेलं तर WRD डिपार्टमेंटमध्ये जे काही सिव्हिलचे आहेत ते जवळपास किती 1856 पदे रिक्त आहेत. ओके, त्यानंतर परत बघायला गेलं तर यांत्रिकी संदर्भात बोलायला गेलं तर लक्षात ठेवा, हे मेकॅनिकलचे 278 रिक्त पदे आहेत आणि शेवटचा जो काही इलेक्ट्रिकल आहे ती 142. तर अशा या रिक्त पदांचा आकडा आहे आणि येत्या जाहिरातीमध्ये ही सर्व पदे हमखास भरली जाणार आहेत, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि अजून एकदा सांगायला गेलं तर याच्या संदर्भात जो काही सिलेबस आहे तो जो काही जुना आहे त्याच पद्धतीचा असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला सर्व पदांना मराठी व्याकरण असेल, इंग्रजी व्याकरण असेल, गणित बुद्धिमत्ता असेल आणि GK असेल, हे सर्व जे काही चार विषय आहेत ना, हे प्रत्येक विषयाचे 15-15 प्रश्न, हे तुम्हाला तोंडी सांगतोय, पाहून घ्या, लिहून घ्या. तर या चार विषयाचे 15 15 15 प्रत्येक विषयाचे एका, तर हे 60 प्रश्न असतील आणि 40 प्रश्न तुमचे टेक्निकलचे असतील. बाकी याचा सिलेबस जर तुमच्याकडं नसेल तर टेलिग्राम जॉईन करून घ्या, सिलेबस वगैरे सगळं त्या ठिकाणी अवेलेबल आहे. ओके, सो लक्षात ठेवा. आणि राहिला प्रश्न पात्रता, खूप सारे विद्यार्थी म्हणतात, तर लक्षात ठेवा आता याच्यामध्ये पात्रता एक बघायला गेलं तर बघा, ज्या दिवशी जाहिरात वगैरे प्रसिद्ध होईल त्यावेळेस तुमच्याकडं जे आहे ते पूर्ण सर्टिफिकेट वगैरे असणं आवश्यक आहे. ओके, आता काही काही विद्यार्थी काय करतात, माझं सिव्हिल इंजिनिअरिंगचं लास्ट इयर आहे, मी अप्लाय करू का? तर तुम्हाला जमणार नाही. पूर्णपणे तुमचं सिव्हिल इंजिनिअरिंग जे काही इलेक्ट्रिकल असो, परत त्यानंतर जे अभियांत्रिकी वगैरे ते सगळं कंप्लीट असावं, त्याचं सर्टिफिकेट जे पासआउट आहे ते तुमच्याकडे उपलब्ध असावं. ओके, हे एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आता बाकी बघा, याच्यामध्ये पात्रता बघा, आता इथं JE सिव्हिलची आहे. आता या JE सिव्हिलच्या जागी बाकीचे जे काही आहेत, जसं की इलेक्ट्रिकल तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. ओके, त्यानंतर अभियांत्रिकी, ते ॲज it is सेमच आहेत त्या दोघांनासुद्धा. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिलं तुमच्याकडं डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग, परत डिप्लोमा इन इलेक्ट्रिकल, त्यानंतर परत जो काही आहे विद्युत अभियांत्रिकी वगैरे त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही ज्या पदाला अर्ज वगैरे करणार असाल. बाकी त्याच्याशी निगडीत वगैरे जर बघायला गेलं तर कुठले आता सिव्हिलशी निगडीत हे सगळे कोर्स आहेत, हे सुद्धा चालतात. ओके, याचा कालावधी 3 वर्ष असावा. समजा आता इलेक्ट्रिकल संदर्भात कुठला असेल तर तो सुद्धा चालेल, बट त्याचा आणि जो काही इंजिनिअरिंगचा कालावधी आहे तो 3 वर्ष असणं अनिवार्य असतं. बाकी हेच असतं. बाकी याच्यामध्ये काही जर अपडेट वगैरे झालं तर तुम्हाला प्रोव्हाइड करून देईन, सो काळजी नका करू. आणि जेवढं होईल तेवढं आजपासून तयारी वगैरे चालू करा. ओके, टेलिग्रामला बाकी ज्या काही PDF आहेत त्या ठिकाणी अपलोड मी करत असतो. बाकी व्हिडिओ त्या त्या गरजू विद्यार्थ्यांवर पोहोचवा, जे जे विद्यार्थी या विभागाची तयारी करतात. बाकी तुम्हाला भेटत जाईन अशाच नवीन अपडेटेड माहितीसोबत. बाकी व्हिडिओ आवडत असतील, माहिती आवडत असेल नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करून तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत अवश्य हा व्हिडिओ शेअर करून द्या. धन्यवाद.